चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीची हत्या केल्याची घटना शुक्रवार दिनांक सात रोजी उघडकीस आली आहे आणि पतीने पत्नीवर कोयत्याने चेहऱ्यावर, गळ्यावर, मानेवर वर्मी घाव घालून खून केला आहे. मनीषा दिलीप धावोत्रे, वय वर्ष चाळीस, राहणार स्वामीमळा असे मृत महिलेचे नाव आहे. तर आरोपी पती दिलीप मनोहर धावोत्रे, वय वर्ष पंचेचाळीस, हा घटनेनंतर स्वतःहून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी मनीषाचा भाऊ कुमार रामचंद्र काजवे, राहणार ओगलेवाडी, तालुका कराड यांनी फिर्याद दिली आहे. इचलकरंजी येथील स्वामीमळा परिसरात पतीने पत्नीचा धारदार शस्त्राने वार करून खून केला आहे. मनीषा दिलीप धावोत्रे असे तिचे नाव आहे. खून करून पती दिलीप धावोत्रे हा स्वतः शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर होऊन खून केल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे पोलीस ठाण्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी I G M रुग्णालयात हलवला आहे. चारित्र्याच्या संशयावरून हा खून केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. स्वामीमळा परिसरात दिलीप धावोत्रे हा परिवारासह राहण्यास आहे. तो यंत्रमाग कारखान्यात दिवाणजी म्हणून काम करतो. त्यांना दोन मुले आहेत. मुले आपल्या आजोळी राहतात. गेल्या काही दिवसांपासून दिलीप हा आपल्या पत्नीवर संशय घेत होता. त्यामुळे दोघांमध्ये वाद होत होता आणि काही वेळा नातेवाईक येऊन हा वाद मिटवत होते. काल गुरुवारी मनीषा आणि दिलीप यांच्यामध्ये मोठा वाद झाला. याचाच राग मनात धरून दिलीप यांनी पत्नी मनीषा ही घरी झोपलेली असताना मध्यरात्रीच्या सुमारास तिच्या मानेवर आणि तोंडावर धारदार शस्त्राने वार केले. यात मनीषा हिचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर दिलीप हा पहाटे पाच वाजता शिवाजीनगर पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला आणि मी माझ्या पत्नीची हत्या केली आहे असं सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेत घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी पाहणी केली आणि घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.